कारधा टोल नाक्याजवळ ट्रक आणि मोटरसायकलमध्ये अपघात झाला. या अपघातात पती पत्नी गंभीर तर मुलगा किरकोळ जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातील कारधा टोल नाक्याजवळ दिनांक 20 एप्रिल रोजी सकाळी 7 वाजता दरम्यान श्रवण रामू निसाद, वय 28 वर्षे, राहणार दीप्ती सिंगल, नागपूर आणि त्यांची पत्नी संतोषी श्रवण निसाद, वय 27 वर्षे, त्यांचा मुलगा तेजस, वय 2 वर्षे हे त्यांच्या मोटरसायकल क्रमांक MH 40 AD 0121ने नागपूरवरून रायपूरला जात असता मागेहून येणारा ट्रक क्रमांक PB 02 ER 7412 या ट्रकची मोटरसायकलला कट लागल्यामुळे झालेल्या अपघातात श्रवण आणि संतोषी गंभीररित्या जखमी झाले आणि मुलगा तेजस हा किरकोळ जखमी झाला. अपघात झाल्याची माहिती कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई सचिन बावनकुळे यांनी पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज श्री क्षेत्र नानिजधाम संस्थानाच्या रुग्णवाहिकेला दिली. सदर रुग्णवाहिकेतून कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई सचिन बावनकुळे, पोलीस हवालदार त्र्यंबक गायधने, पोलीस हवालदार दिलीप धावडे, रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.